पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपला पहिला पेपर आहे. ठीक आहे, त्याची प्रश्नपत्रिका आहे, पेपर आहे त्याचा. ठीक आहे, पेपर तुम्ही घ्यायचा आहे आणि याचा व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे. ह्या हीच प्रश्नपत्रिका तुम्हाला बोर्डाच्या ह्याच्यात येणार आहे असा समजून तुम्ही अभ्यास करा. मी पाच पेपर्स करणार आहे, व्यवस्थितपणे स्क्रीनशॉट काढा याची वाटल्यास. पेपर आहे. ठीक आहे, हा शेवटचा प्रश्न होता. पुन्हा एकदा पाहिजे असेल तर पुन्हा एकदा पाहून पहा. मी पुन्हा देतोय हाच पेपर, पहिलाच पेपर देतो आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आता. ठीक आहे, हा दुसरा प्रश्नातला पहिला, याचे उत्तर करा. हा तिसरा प्रश्न, दुसरा त्याचाच आहे, प-, पहिल्याच याचा. इथं आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या होत्या, इथे पण रिकाम्या जागा भरायच्या होत्या. दोन करायचे आहेत खरं ते आपल्याला पूर्ण. स्क्रीनशॉट करण्यासाठी मी देतोय. ठीक आहे, स्क्रीनशॉट करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला हे टिपा द्यायच्या होत्या आणि सकारण स्पष्ट करायचं होतं. त्याच्यानंतर उतार्यावर आधारित प्रश्न होते आणि त्याच्यावर प्रश्न असे विचारले होते. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे. स्क्रीनशॉट काढा किंवा पॉज करून करा.